जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक एकोणाविसावा अनादे मध्या अनन्तबाहुं शशिसूर्यनेत्रम् पश्यामि त्वां दीप्तहुताशवक्त्रम् स्वतेजसा विश्वमिदं तपन्तम् ओम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण तुमच्या सार्वत्रिक स्वरूपाला सुरुवात नाही मध्य नाही आणि शेवटही नाही तुमच्या वैश्विक रूपात अमर्याद पराक्रम आणि अमर्याद ऊर्जा आहे असे दिसत आहे हे श्रीकृष्ण तुमच्या विश्वरूपात अगणित सूर्य आणि चंद्रासारखे अनंत हात आणि डोळे दिसत आहेत हे श्रीकृष्णा धगधगत्या अग्नीसारख्या तुमच्या अनंत मुखांच्या तेजस्वी तेजाने संपूर्ण विश्वाला तापवणारे तुमचे वैश्विक रूप मला दिसत आहे अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांच्या वैश्विक रूपाचे वर्णन करीत आहे कारण ते रूप तो पाहत आहे आणि अनुभवतही आहे आपल्या कल्पनेपलीकडे श्रीकृष्ण या तिन्ही जगात व्याप्त आहेत हे आपण जाणूया हे संपूर्ण विश्व हे परम श्रीकृष्ण परमात्म्यांचे शरीर आहे हे आपण ओळखूया आपण या विश्वाचे कोणतेही नुकसान करू नये श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया अनादिमध्यांतमनंत वीर्यम अनंत बाहूम शशी सूर्यने अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच कर। मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा करीशे वचनम तव श्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अनादे मध्या अंतम। अनन्तवीर्यम् अनन्तबाहुम् शशिसूर्यनेत्रम् पश्यामि दीप्तहुतासवक्त्रम् दीप्तहुताशवक्त्रम् स्वतेजसा विश्वमिदम् तपन्तम् ॐ अनादिमध्यान्तमनन्तवीर्यम् अनन्तबाहुं अनन्त शशिसूर्यनेत्रं पश्यामि त्वां स्वतेजसा विश्वमिदं तपन्तम्